सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन निवडणूक लढू. ही वेळ एकत्र येऊन लढण्याची आहे. वीस ते सत्तावीस तारखेच्या आत निर्णय घ्यायचा आहे, असे आवाहन manoj jarange patil यांनी केले आहे.
समाज असतील त्यांनी आपल्याला वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या आत आपल्याला चर्चा करून भेटायचे. त्याच्यात इच्छुक बी येणार परत, हा, त्यांना येऊ द्या, कारण पंधरा दिवसात सगळ्या जिल्ह्याचा डाटा, म्हणणं, तालुक्याचं म्हणणं सुद्धा तुम्हाला घेऊन यायचं. बोललेलं सगळं व्यवस्थित घ्या आणि मीडियाच्या बांधवांना हे सगळं दाखवा, म्हणजे समाजापर्यंत क्लिअर जाईल. आणि सांगताना माझं असं आहे पुन्हा की आपल्याला यासाठी बसायचं की जर सगळे समीकरणं जुळले तर निवडणूक लढवता येते. काय व्हायला लागले ते सांगतो. आता हे विषय क्लिअर झाले, कारण सरळ सरळ वेळ दिलेला आहे मी. आता वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन भेटू शकतात, कारण त्यांना मराठाही निवडून आणणार आहे आणि त्यांनी मराठ्यांना निवडून आणायचं आहे. आता त्यांनी पण मराठ्यांना आणायचं, क्रॉस फ्रीज करायचं नाही. दलित उमेदवाराला मराठ्यांनी निवडून आणायचे, दलित बांधवांच्या मतदारांनी मराठ्यांना निवडून आणायचे, धनगरांच्या यांना मराठ्यांनी निवडून आणायचे, धनगरांच्या यांनी मराठ्यांना निवडून आणायचे, मुस्लिमांना मराठ्यांनी निवडून आणायचे आणि मुस्लिमांनी सुद्धा मराठ्यांना आणायचे. हे असं बारा बलुतेदारांचं सगळ्यांचं मिळून हे कनेक्शन करायचं, क्रॉसिंग करायचं नाही, तरच तुमचे जात मोठे होणार आहे, तुमचे लेकरं मोठे होणार आहेत आणि आमचे होणार आहेत. हे फक्त नादी लावते, तुम्हाला आमदार करतील, मंत्री करतील, पण बंधनात ठेवतील कुलूप लावून. आम्ही सांगतो तेवढंच कर, इथं सगळं मोकळं राहणार राहणार आहे. म्हणून धनगर बांधवांनी सगळ्यांनी समजून घ्या, आमचं सांगणं काम आहे, नसतं आमची दिशा तर आम्ही ठरवणार आहे. आता हे टप्पे पडलेत, यानुसार सगळ्यांना आजच समाजाकडून आमंत्रण आहे की आपण सगळ्या जाती धर्माचे लोक वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या आत सगळ्यांनी चर्चेला या. मध्ये बी आले तरी हरकत नाही, कारण काय तेवढ्याच वेळेत दिलं मग काय करावं त्याच्यातच जावं असं काय नाही. तुम्ही केव्हा या, आज उपोषण आजपासून यायला सुरुवात केली तरी माझी हरकत नाही, फक्त कामाने सविस्तर कामाला लागा. आणि विशेष करून मराठ्यांच्या सगळ्यांना सांगतो, डाटे व्यवस्थित तयार करा, गावागावातली व्यवस्थित माहिती घ्या, व्यवस्थित त्यांना समजून सांगा. जर आपलं ठरलं तर मराठ्यांनी एकही फुल्ली यावेळेस वायाला जाऊ द्यायचे नाही, मुलाच्या बाजूने जातीच्या बाजूने करायची.